नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या हॅपी लाईफ या मराठी यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, खूप वर्ष एकत्र राहिल्यानंतर नातं अतिशय मजबूत होतं आणि असं नातं तोडल्याने सुद्धा तुटत नाही, कारण अशा नात्यामध्ये मनाचे बंध कुठंतरी बांधले असतात. मित्रांनो, मजबूत नात्यांमध्ये रोज संवाद साधण्याची किंवा सतत एकत्र राहण्याची काहीच गरज नसते. जोपर्यंत नात्यांमध्ये विश्वास आहे, प्रेम आहे, आदर आहे, तोपर्यंत ते नातं कधीच तुटू शकत नाही. मित्रांनो, जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीवर खूप प्रेम करता, खूप विश्वास ठेवता, तेव्हा तुम्हाला या दोनपैकी एक परिणाम नक्कीच मिळतो. एक तर ती व्यक्ती आयुष्यभरासाठी तुमची होऊन राहते किंवा दुसरं म्हणजे आयुष्यभरासाठी ती व्यक्ती एक तुम्हाला असा धडा शिकवते की स्वतःपेक्षा विश्वास कधीच कुणावर करायचा नसतो. मित्रांनो, काय तुम्हाला माहीत आहे, जेव्हा पुरुष एका स्त्रीवर खरं प्रेम करतो तेव्हा ते प्रेमाचं नातं टिकवण्यासाठी इकडची दुनिया तिकडे करण्याची सुद्धा हिंमत ठेवत असतो. तो जगाला कधीच घाबरत नाही, त्याला कशाचीही भीती वाटत नाही. मित्रांनो, मजबूत नातं तेच असतं ज्याच्यामध्ये कालच्या भांडणाचा आजच्या बोलण्यावर, आजच्या संवादावर कोणताच परिणाम होत नाही. मित्रांनो, करण्यासाठी नेहमी अशी गोष्ट निवडा जी करायला खूप अवघड असते, कारण अशा गोष्टी जरी करायला अवघड असल्या तरीही या गोष्टींमध्ये खूप जास्त प्रगती लपलेली असते. खूप मोठं यश या गोष्टीनंतर तुम्हाला मिळणारं असतं. जर तुमच्या आयुष्यात अशी व्यक्ती आहे ज्या व्यक्तीला तुमच्यातील गुण आणि दोष दोन्हीही माहीत आहे, तरी पण ती व्यक्ती तुमच्या सोबत आहे, तुमची साथ द्यायला तयार आहे, तर अशा व्यक्तीची साथ कधीच सोडू नका आणि अशा व्यक्तीचा त्याग कधीच करू नका, कारण आजकालच्या जगात अशी व्यक्ती सापडणं खूप भाग्याची गोष्ट आहे. या जगात कोणीही शंभर टक्के इतकं परिपूर्ण नाही, प्रत्येकामध्ये कुठली ना कुठली कमी आहेच.
जगात तुम्ही परिपूर्ण व्यक्ती जर शोधत बसाल तर तुम्ही एकटे राहाल. मित्रांनो, जर तुम्ही जर तुम्ही लोकांच्या छोट्या छोट्या चुका काढत असाल आणि त्यांच्याविषयी मनात राग धरत असाल तर तुम्ही एक दिवस नक्की एकटे पडाल. त्यामुळे लोकांना कमी जज करायला शिका आणि त्यांच्यावर भरपूर प्रेम करायला शिका. मित्रांनो, काय तुम्हाला माहीत आहे, तुमचा एका मिनिटाचा राग तुमची चार ते पाच तासाची रोगप्रतिकारक शक्ती कमी करत असते. म्हणून स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवायला शिका. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात एक अशी व्यक्ती असेल जे तुमचे सुख आणि दुःख शांततेने ऐकून घेत असेल तर खरंच तुम्ही खूप नशीबवान आहात. कारण या जगात ऐकून घेणारे कमी आणि सल्ला देणारेच जास्त असतात. मानसशास्त्रानुसार असं सिद्ध झालं आहे की एका मुलीला सर्वात जास्त आनंद तेव्हा होतो जेव्हा तुम्ही बाकीच्या लोकांसमोर तिला तुम्ही एक मानाचं स्थान देता, तेही तुमच्या आयुष्यामध्ये. मानसशास्त्र सांगतं की ज्या स्त्रिया अतिशय साध्या आणि सिंपल राहतात त्यांचं चारित्र्य देखील तितकंच पवित्र असतं. मानसशास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की जे पुरुष लग्न झाल्यानंतर त्यांच्या पत्नीच्या कामामध्ये मदत करतात असे पुरुष स्वतःपेक्षा जास्त प्रेम त्यांच्या पत्नीवर करत असतात.
मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेला कोणता विचार तुम्हाला खूप जास्त आवडला ते मला कमेंट करून सांगाल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.